क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त स्थानिक जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा तिवसा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शैक्षणिक उपक्रम मिशन I A S अंतर्गत तिवसा येथील कन्या शाळेतील विद्यार्थ्यांकरिता सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले. वर्ग पाचवी ते सातवीतील छप्पन्न विद्यार्थ्यांनी या परीक्षेत सहभागी झाले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना बालवयापासून स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण व्हावी यासाठी स्थानिक जिल्हा परिषद तिवसा येथील शाळेतील विज्ञान शिक्षक कृष्णा चिंचमलकर हे मागील सतत सतरा वर्षांपासून सामान्य स्पर्धेचे जिल्हा परिषद शाळेत आयोजन करीत आहे. या परीक्षेतून विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षेचा सराव होतो, तसेच स्पर्धा परीक्षेची आवड बालवयापासून निर्माण होते. या परीक्षेकरिता नियंत्रक म्हणून शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र नकाशे होते, तर पर्यवेक्षक म्हणून मंदा घुगुसकर, छाया बहुरूपी, संध्या पाटील, प्रमिला बंड आणि सारिका तांबडे यांनी कार्यभार सांभाळला. परीक्षा दरम्यान शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अजय सुरटकर आणि उपाध्यक्ष मंगला मिरासे, निवृत्त मुख्याध्यापक लेखक इब्राहिम खाकसे यांनी भेट दिल्या. सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेचे आयोजन जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा तिवसा येथे विज्ञान शिक्षक कृष्ण चिंचमलकर यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा करून उपस्थित होत्या. रामचंद्र मुंदाने, Vidarbha न्यूज, तिवसा.